shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जाऊ हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज आहे तेरा जानेवारी, वार सोमवार आणि आज आलेले आहेत भोगी. या भोगीच्याच दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आलेली आहेत. या शाकंभरी पौर्णिमेला पौष पौर्णिमा असं देखील म्हटलं जातं. मकर संक्रांतीच्या एक दिवस अगोदर भोगी हा सण साजरा केला जातो. मकर संक्रांत हा वर्षातील पहिलाच सण असतो, त्यामुळे या सणाला विशेष महत्त्व दिले जाते. यावर्षी योगायोगाने या भोगीच्याच दिवशी वर्षातील पहिलीच पौष पौर्णिमा जी आहे तर ती सुद्धा आलेली आहे. त्यामुळे या सोमवारच्या दिवसाला विशेष महत्त्व दिलं जातं. या दिवशी पवित्र नदी स्नान करणे शुभ मानले जाते. तसेच या दिवशी सूर्यदेव आणि चंद्रदेव यांची पूजा करून त्यांना जल अर्पण केले जाते. या दिवशी जर आपण सूर्यदेव आणि चंद्रदेवाची पूजा केली तर सर्व दुःख आणि पापांपासून मुक्ती मिळते आणि जीवनात सुख समृद्धी येते. असे मानले जाते की या संक्रांतीपासून चांगल्या दिवसांची सुरुवात होते. त्याचे कारण म्हणजे सूर्य या दिवसात दक्षिण ते उत्तर गोलार्धात फिरत असतो, यामुळे देवतांच्या दिवसांची सुरुवात होते. धार्मिक मान्यतेनुसार असं देखील सांगितलं जातं की या दिवशी स्वर्गाचे दारे उघडतात आणि म्हणून या दिवशी केलेलं पुण्य, दान, उपाय हे इतर दिवसांपेक्षा अधिकच फलदायी ठरत असतात. आणि म्हणून या दिवशी आपल्या शास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज भोगीच्या दिवशी तुम्ही भोगी नाही केली तरीही चालेल, पण संध्याकाळी कापुरासोबत जाळा ही एक वस्तू घरातील भांडणे, पितृदोष, वास्तुदोष, नजरबाधा, भोग नष्ट होऊन कुटुंबाची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी नांदेल. तर अशी कोणती वस्तू आपल्याला संध्याकाळी कापुरासोबत जाळायची आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहेत. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. तर पहा, भोगीचा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा मानला जातो. या भोगीच्या दिवशी आपल्या जीवनातील वाईट भोग, दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर करण्याचा सर्वात महत्त्वाचा दिवस मानला जातो. आणि म्हणूनच आपल्याला आज संध्याकाळी घरामध्ये कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. ज्या घरामध्ये हा एक उपाय आज संध्याकाळी केला जाईल त्या घरात माता लक्ष्मी अखंड वास करते.
आपल्याला सर्वांनाच माहीत आहे की आपण पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीचं पूजन करतो, कारण या दिवशी जर माता लक्ष्मीची पूजा केली तर घरामध्ये अखंड लक्ष्मी प्राप्ती आणि धनप्राप्ती होत असते. कारण हा दिवस लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. त्यामुळे जर तुम्हाला तुमच्या आयुष्यात आर्थिक अडचणींना सामोरे जावं लागत असेल, काहीतरी आर्थिक अडचणी येत असेल किंवा घराची भरभराट होत नसेल, घरामध्ये पैसा टिकत नसेल, व्यवसायामध्ये अडचणी येत असेल, म्हणजेच व्यवसाय व्यवस्थित चालत नाही, घरामध्ये हवा तसा पैसा येत नाही किंवा पैसा आला तरी काही ना काही कारणाने तो बाहेर जात असेल, म्हणजेच घरामध्ये पैसा टिकत नसेल, तर या सर्व कारणामुळे समजते की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर नाही. घरामध्ये लक्ष्मी नांदणे फक्त पैसाच असणे असं होत नाही, तर घरामध्ये एक प्रकारची सुख, शांती, समृद्धी असणे सुद्धा तितकंच महत्त्वाचं आहे. जर घरामध्ये सतत वाद विवाद, क्लेश, भांडणं होत असेल तर आपल्या घरामध्ये नक्कीच दोष आहेत. मग हा दोष पितृदोष असू शकतो, वास्तुदोष असू शकतो किंवा आपल्या घराला कुणी नजरबाधा केलेली असेल किंवा आपल्या वाईट कर्माचे भोगसुद्धा आपण भोगत असू शकतो. आणि म्हणून जर आपण आज भोगीच्या दिवशी ही वस्तू आपल्या घरात जाळली तर नक्कीच आपल्या घरातील सर्व अडचणी दूर होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तसेच घरामध्ये लहान मुलं असेल, सतत चिडचिड करत असेल, हट्टीपणा करत असेल, सांगितलेलं ऐकत नसेल किंवा मोठी मुलं असेल, भरपूर शिकलेली आहेत परंतु त्यांना मनासारखी नोकरी प्राप्ती होत नसेल किंवा लग्नाच्या वयाच्या मुलं मुली आपल्या घरामध्ये आहे परंतु त्यांचा विवाहयोग हा जुळून येत नसेल, तर या सर्व अडचणी दूर होण्यासाठी हा एक उपाय तुम्हाला आज संध्याकाळी भोगीच्या दिवशी करायचा आहे. तर हा उपाय तुम्हाला सायंकाळी सहा नंतर न करायचा आहे. सहा वाजल्यानंतर न तुम्ही रात्री बारा वाजेपर्यंत केला तरीसुद्धा चालेल, काहीच हरकत नाही. परंतु तुम्हाला शक्य असेल, तुम्ही घरीच असेल तर हा उपाय तुम्ही सायंकाळी सहा वाजल्यापासून ते साडेनऊ वाजेपर्यंत करण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा, कारण या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि जर आपण या वेळेला हा उपाय जर केला तर आपल्या घराकडे लक्ष्मी ही आकर्षित होत असते. तर हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये एक दिवा हा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती तुम्हाला लावायच्या आहेत. घराच्या मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. तुळशीपाशी सुद्धा एक दिवा लावायचा आहे.
कारण आज भोगीच्याच दिवशी पौर्णिमासुद्धा आलेली आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती भ्रमण करत असते आणि ती आपल्या घरामध्ये एकदा तरी येत असते. आणि जेव्हा घराच्या मुख्य दरवाजावरती असा दिवा लावलेला असतो त्या घरात माता लक्ष्मी ही नेहमी प्रसन्न राहते. म्हणून सर्वप्रथम दिवे लावून घ्यायचे. यानंतर आपल्याला हा उपाय करण्यासाठी एक मातीची पंती घ्यायची आहेत किंवा कापूर जाळीचा भांडा तुमच्याकडे असेल तर ते तुम्ही घ्यायचं आहेत. त्यामध्ये तुम्हाला थोडेसे तांदूळ ठेवायचे आहेत. त्या तांदळावरती तुम्हाला पाच कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. भीमसेनी कापूर असेल तर अवश्य भीमसेनी कापूरच घ्या. भीमसेनी कापूर तुमच्याकडे नसेल तर जो कापूर आहे तर त्या पाच कापराच्या वड्या तुम्हाला त्यावरती ठेवायच्या आहेत. यानंतर तुम्हाला त्यावरून एक दालचिनीचा तुकडा जो असतो तर तो ठेवायचा आहे. दालचिनी आपण मसाल्यामध्ये वापरतो, परंतु लक्ष्मी प्राप्तीसाठी आणि धनप्राप्तीसाठी दालचिनी ही खूप महत्त्वाची असते आणि सोमवारच्या दिवशी दालचिनी घरात जाळणे खूप शुभ मानलं जातं. म्हणून तुम्हाला एक छोटासा दालचिनीचा तुकडा त्या कापरावरती ठेवायचा आहे. यानंतर तुम्हाला चिमूटभर काळे तीळ जे आहेत तर ते हातामध्ये घ्यायचे आहेत. घरातल्या प्रत्येक व्यक्तीवरून तुम्हाला हे काळे तीळ डोक्यापासून ते खाली पायापर्यंत सात वेळा उतरवून घ्यायचे. उतरवत असताना वाईट भोग, वाईट कर्म दूर होऊन सुखाचे दिवस येऊ द्या असं म्हणून तुम्हाला हे तीळ सर्वांवरून उतरवून घ्यायचे आहेत. प्रत्येक व्यक्तीसाठी तुम्हाला वेगवेगळे तीळ घेण्याची गरज नाही. एकाच व्यक्तीवरून तुम्हाला हे चिमूटभर तीळ उतरवून घ्यायचे आहेत. आपल्या घराच्या मुख्य दरवाजावरून सुद्धा तुम्हाला उतरवून घ्यायचे आहेत आणि यानंतर त्या कापरावरती तुम्हाला टाकायचे आहेत. आणि यानंतर हा कापूर आपल्याला आपल्या देवघरासमोर ठेवून प्रज्वलित करायचा आहे. कापूर प्रज्वलित केल्यानंतर तुम्हाला shreeswamisamarth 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 या मंत्राचा जप करायचा आहे किंवा ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तुम्हाला जो मंत्र शक्य होईल त्या मंत्राचा तुम्हाला जप करायचा आहे. यानंतर ना ते भांडं तिथून तुमच्या देवघरासमोरून काही वेळाने उचलायचं, त्याचा धूर हा संपूर्ण घरामध्ये फिरवायचा आहे आणि यानंतर घराच्या मुख्य दरवाजावरती घेऊन जायचं आहे. आपल्या घराचा जो मुख्य दरवाजाचा उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरती मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे किंवा उंबरठ्याच्या बाहेरच्या साईडनं ठेवलं तरीही चालेल, परंतु शक्य असेल तर जो उंबरठा असतो तर त्या उंबरठ्यावरतीच मधोमध तुम्हाला हे भांडं ठेवून द्यायचं आहे. जोपर्यंत हा कापूर जळत आहे तोपर्यंत तुम्हाला ते भांडं तिथंच ठेवायचं आहे आणि या मंत्राचा कंटिन्यू जप करत राहायचा आहे.
हे भांडं शांत झाल्यानंतर ते तसंच तुम्हाला घराच्या बाहेर घेऊन जायचं आहे आणि घराच्या बाहेर जाऊन ते तुम्हाला निर्माल्यामध्ये टाकायचं आहे किंवा एखाद्या झाडाच्या खोडापाशी तुम्ही टाकून देऊ शकता. ते भांडं पुन्हा तसं घरामध्ये आणू नका. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा एक उपाय जो आहे तर तो आज संध्याकाळी करायचा आहे. आज भोगीच्या दिवशी हा उपाय नक्की करा. तुमच्या घरातील, तुमच्या जीवनातील सर्व वाईट भोग, वाईट कर्म, दुःख, दारिद्र्य हे नष्ट होऊन सुखाचे दिवस येतील. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.